जसं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याकडनं जे वस्तीमित्र होते भडगाव पाचोरा विधानसभेमध्ये, अशा 32 वस्तीमित्रांना प्रभू रामचंद्रांच्या पंचधातूची मूर्ती त्यांनी पाठवली होती आणि तो जो 32 ठिकाणी कार्यक्रम घ्यायचा होता मूर्ती प्रदान सोहळा, तर ते डॉ. नीलकंठ पाटील यांनी करावा असं त्यांनी मला निर्देश दिले. तर त्याप्रमाणे आम्ही रोज 3 कार्यक्रम अशा पद्धतीने ते 32 कार्यक्रम पूर्ण केले. तर प्रत्येक ठिकाणी लोकांच्या वस्तीवर जाऊन, वस्तीमित्रांच्या घरी किंवा त्यांच्या परिसरात जाऊन जसं जसं कार्यक्रम त्यांच्या व्यवस्थेनुसार त्यांना घेता येईल त्या पद्धतीचे आपण कार्यक्रम घेतले. तर त्याच्यात राममूर्तीचं पूजन करणे, नंतर त्याची पालखी सोहळा आणि भजन कीर्तन आणि ते वाजत गाजत एका ठिकाणी त्या शोभायात्रेचा समारोप करणे आणि समारोपामध्ये अनुलोम संस्था आणि अयोध्या जन्मभूमीचा जो संघर्ष होता, अयोध्या मंदिराचा जो संघर्ष होता तो विषय मांडणे, या गोष्टी मला करायला भेटल्या. तेव्हा तर मी प्रत्येक ठिकाणी देवेंद्रजीचे धन्यवाद व्यक्त केलेच आहेत. तर ते मला त्या कार्यक्रमात माझी निवड झाल्याबद्दल मी पण आपल्यामार्फत पण धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा जो अनुभव झाला त्याच्यात मुख्य असा फायदा झाला की मला जर इतिहास मांडायचा आहे तर पहिला मुद्दा मला इतिहासाचा जो अभ्यास करायला भेटला, तर ज्या गोष्टी बऱ्याच मला ज्या माहिती नव्हत्या त्या माहिती पडल्या आणि संस्कृती टिकवण्यासाठी किती संघर्ष केला गेला आहे, किती संघर्ष करावा लागतो आहे आणि भविष्यात किती करावा लागणार आहे, ह्या प्रमुख गोष्टी त्याच्यामार्फत भेटल्या आणि लोकांमधनं खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटत होता. आणि ते आपण बघितलंच की 12 जानेवारीला खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे दरवर्षीच्या दिवाळीपेक्षा पण मोठा जल्लोष लोकांमध्ये दिसून आला आणि अशा पर्वाची आपण पण एक खारीचा वाटा पण घेतला, त्याबद्दल आपल्याला समाधान आहे.